हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा सण म्हणजेच अक्षय तृतीया. तर हा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यामध्ये येणाऱ्या तृतीया तिथीला साजरा केला जातो. तर या वर्षीची म्हणजे 2024 मध्ये अक्षय तृतीया हा 10 मे 2024 म्हणजे शुक्रवारी साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आणि अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस मानला जातो. तर या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे, त्याचप्रमाणे सोनं चांदी खरेदी करणे, नवीन वाहन खरेदीसाठी अत्यंत शुभ असा हा दिवस मानला जातो. तर असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयाच्या दिवशी मिळवलेला पुण्य हे कधीच संपुष्टात येत नाही, म्हणजेच याला कधीच अक्षय होत नाही, ते अखंड आपल्यासोबत आयुष्यभर राहतं आणि शाश्वत्य असते. आणि म्हणूनच या दिवशी आपण सर्व चांगल्या गोष्टी या करायच्या आहेत. जर तुम्ही या दिवशी चांगलं पुण्य केलं तर आयुष्यभर ते तुमच्यासोबत राहणार आहे आणि जर तुम्ही या दिवशी काही वाईट कर्म केलं, काही पाप केलं तर ते सुद्धा तुमच्यासोबत आयुष्यभर राहणार आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला सर्व चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. तर शुक्रवारी 10 मेला पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी अक्षय तृतीयेला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी 11 मेला पहाटे 2 वाजून 50 मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. तर पहा, यावर्षी अक्षय तृतीयेला एक सुंदर असा योग सुद्धा जुळून आलेला आहे आणि या योगामध्ये लक्ष्मीची पूजाही केली जाते. अक्षय तृतीयेला भगवान परशुरामांचा जन्म झाला होता आणि भगवान परशुराम हे भगवान विष्णूंचे 6वे अवतार मानले जातात आणि या दिवशी परशुरामांची जयंती सुद्धा साजरी केली जाते आणि म्हणूनच या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा पूजाही केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता गंगा ही पृथ्वीवरती अवतरली होती आणि म्हणूनच या दिवसाचं महत्त्व सुद्धा अधिकच आहे. तर या दिवशी पितरांच्या संबंधित कोणतेही काम करायचं असेल, पितरांना तर्पण द्यायचं असेल, पितरांना दान करायचं असेल तर अक्षय तृतीयेपेक्षा चांगला दिवस हा असू शकत नाही. आणि म्हणूनच या दिवशी पिंडदान सुद्धा केल्यामुळे पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या 10 मेला शुक्रवारी अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळीच दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी या वस्तू अत्यंत प्रभावी मानल्या जातात.
तर आपण सकाळी दिव्याखाली ही जर वस्तू ठेवली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातील गरिबी दरिद्री ही नष्ट होऊन आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. कारण आपण अक्षय तृतीयाची जी पूजा मांडणी करत असतो तर ती सकाळीच करायची आहे. सकाळी तुम्हाला ही पूजा करायला किंवा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच हा उपाय आपण सकाळीच करायचा आहे. उपाय का करायचा आहे तर या दिवशी माता लक्ष्मीची आपण पूजा करत असतो, म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. आपल्या घरातील गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी या दूर होण्यासाठी, घरात कष्ट मेहनत करून सुद्धा जर पैसा टिकत नसेल किंवा आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं काढता पाय घेत असेल किंवा पैशामध्ये वाढ होत नसेल तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या मुहूर्तावरती तुम्ही जे काही उपाय कराल त्या उपायांचं तुम्हाला 100% फळ हे प्राप्त होत असतं. कारण अक्षय तृतीयाचा जो मुहूर्त आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्याच केल्या जातात आणि म्हणूनच तुम्हाला या दिवशी उपाय सुद्धा करायचा आहे. तर पहा, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवांची पूजा करण्याच्या आधी तुमच्या पितरांची पूजा करायची आहे. आता पितरांची पूजा कशी करायची आहे हे तुमच्यासोबत मी आजच्या या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. आता आपल्याला सर्वप्रथम पितरांची सेवा करायची आहे, भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर तुम्हाला या दिवशी तुमचा देवघर स्वच्छ करायचं आहे, देवांना नवीन वस्त्र टाकायचं आहे. त्याचबरोबर तुटलेल्या किंवा ज्या तडा गेलेल्या खराब झालेल्या तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असतील तर त्या तुम्हाला सर्वप्रथम काढून टाकायच्या आहेत. तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र नसेल तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करून या दिवशी आणू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या देवघरातली सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला जो दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुम्ही लावत असता त्या दिव्यामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वेगळा तुम्हाला दिवा लावण्याची गरज नाही. फक्त हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे आणि कुठेही तुम्हाला खराब झालेला दिवा, काळा पडलेला असा जो दिवा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा नाहीये. फक्त चांगला स्वच्छ असा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. आपण अखंड वस्तू वापरल्या, तुटल्या फुटलेल्या वस्तू आपण आपल्याला चुकून सुद्धा वापरायच्या नाहीये, त्याचं फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच आपल्याला चांगल्या व्यवस्थित अखंड आणि स्वच्छ वस्तू वापरायच्या आहेत.
म्हणजे आपल्याला त्याचं निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आता हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला स्वच्छ घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 वातींची मिळून तुम्हाला जोडवात घालायची आहे आणि तुम्हाला त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल तर ते टाकायचं आहे. तर पहा, देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी तुपाचे दिवे हे खूप प्रभावी मानले जातात आणि तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपण तुळशीला किंवा इतर कुठल्याही देवीची पूजा करत असतो तेव्हा तुपाचे दिवे हे लावले जातात आणि म्हणूनच त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप हे घालायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग, एक अखंड वेलची सुद्धा घालायची आहे. यानंतर काय करायचं आहे, हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद कुंकू थोडंसं पाणी मिक्स करून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि या ताम्हणामध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला गव्हाचे किंवा तांदळाचे जे सातू असतात तर ते मुठभर घ्यायचे आहेत. अगदी तुम्ही 10-12 सातू सुद्धा घेतले तरीही चालतील. आता सातू जे आहेत तर ते प्रत्येकालाच माहिती आहेत. तर हे गव्हामधनं बाहेर निघत असतात आणि तांदळामध्ये सुद्धा असतात. तर तुमच्याकडे जे काही सातू असतील तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला सातू नाही मिळाले तर मग तुम्ही अशा वेळेला तुम्ही फक्त तांदूळ किंवा गहू घेतलं तरीही चालेल. आता आपण ज्या स्वस्तिक काढलेलं आहे तर त्या स्वस्तिकावरती तुम्हाला हे सातू टाकायचे आहेत. सातू तुम्हाला वेगळे सुद्धा बऱ्याच वेळेला विकत मिळतात आणि तुम्ही ते तिथून सुद्धा आणले तरीही चालते. आता यानंतर तुम्हाला हे सातू या प्लेटमध्ये किंवा या तामणामध्ये स्वस्तिकावरती ठेवायचं आहे. सातूला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच या दिवशी सातू हे दिव्याखाली आपल्याला ठेवायचं आहेत. सातू दिव्याखाली ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि सातू आपल्या घरामध्ये पूजेमध्ये वापरल्यामुळे लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होत असते आणि ते घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही आणि म्हणूनच तुम्हाला सातू घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आता तामणामध्ये तुम्ही हे स्वस्तिक काढलेलं आहे, त्यावरती तुम्ही हे सातू ठेवलेले आहेत आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला या सातूवरती ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. 3 वेळेला तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरातली गरिबी दरिद्री निघून जाण्यासाठी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. दिवसभर तुम्हाला सातू तसेच दिव्याखाली ठेवायचा आहे. दिवा हा अखंड तेवत राहिला पाहिजे, म्हणजे संध्याकाळपर्यंत हा दिवा तेवत राहिला पाहिजे, म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा दिवा तेवत ठेवला तरीही चालेल. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही हे दिव्याखाली जे सातू ठेवलेले आहेत तर ते काढून घ्यायचे आहेत. एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला हे सातू टाकायचे आहे, त्याला गाठ मारायचे आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुमचा जर एखादा बिझनेस असेल, व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता.
त्याचप्रमाणे ही जेव्हा आपण पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवत असतो तेव्हा लक्ष्मीला लक्ष्मी लागायला सुरुवात होते, पैशाला पैसा लागायला सुरुवात होतो, पैसा आपल्या घरामध्ये टिकायला सुरुवात, कारण जे सातू आहेत तर ते माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि हे आपल्या जवळ ठेवल्यामुळे माता लक्ष्मी साक्षात आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घरातली गरिबी दरिद्री ही सुद्धा नष्ट होते. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.